नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत chicken tikka masala हा कमीत कमी वेळेमध्ये मार्केटमध्ये मिळणाऱ्या रेडीमेड मसाल्यापासून कसा बनवायचा ते. आणि चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी मी इथं सुहानाचं chicken tikka masala mix वापरलेले. या पॅकेटवर त्यांनी सांगितले की तुम्ही फक्त याच्यामध्ये बटर, पाणी आणि चिकन ॲड करायचे, कुठला मसाला किंवा मीठसुद्धा ॲड करायची गरज नाही आहे. आणि पॅकेटच्या मागे त्यांनी हे पण लिहून दिले की तुम्ही कशाप्रकारे कधी कधी काय करायचे, किती बटर किती पाणी मिक्स करायचे, त्यानुसार तुम्ही बनवत जा. खूप छान टेस्ट लागते ह्या मसाल्याची आणि जास्तीत जास्त 4 लोकांसाठी बनणारी ही रेसिपी आहे. तर ती मी कशी बनवायची हे तुम्हाला दाखवते आज. त्यांनी असं सांगितलं की अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम तुम्ही बोनलेस चिकन घ्या, पण मी इथं बोनलेस वापरलं नाही आहे, तुम्ही वापरू शकता. दुसऱ्या भांड्यामध्ये मी जो मसाला आहे तो मसाला टाकून अंदाजे अर्धा लिटर त्यांनी पाणी सांगितले, ते टाकून ते एकसारखं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठली पण गुठळी किंवा असं काही राहणार नाही. ते मसाला आणि पाण्याचं प्रमाणही तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता की तुम्हाला कितपत ती ग्रेव्ही जी होणार आहे ती पातळ हवी आहे की थोडीशी दाटसर हवी आहे, त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण पण बदलू शकता. दुसरीकडं मी गॅसवरती कढई तापायला ठेवली होती, त्याच्यामध्ये अंदाजे 3 चमचे इतकं बटर टाकायचे आणि बटर हे बारीक गॅसवरतीच मेल्ट करून घ्यायचे, गॅस मोठा ठेवायचा नाही. आणि जे मी चिकन धुवून घेतलेले, आपण अर्धा किलो जे चिकन घेतलेले ते स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचे आणि मग त्या बटरमध्ये थोडं थोडं करत मी इथं मीडियम साईजचे पीस करून घेतलेत, तुम्हाला हवे असेल तर याच्यापेक्षा थोडे बारीक ठेवले तरी पण चालतील. आणि जे चिकन आपलं धुतलेले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे चिकन शिजण्यासाठी याच्यामध्ये कुठलं अजून पाणी ॲड करायची काहीच गरज नाही आहे. बटरला आणि चिकनला जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच ते चिकन शिजवून घ्यायचे. इथं मी एकदा पलटी करून घेते चिकनला त्या बटरमध्ये आणि झाकण ठेवून बारीक गॅसवरती 10 ते 15 मिनटं हे चिकन शिजवून घ्यायचे आपल्याला. काही वेळेला काय होतं की काही काही शिजलंच जात नाही लवकर आणि काही पटकन पण शिजलं जातं, त्यानुसार तुम्ही टायमिंग कमी जास्त करू शकता. आता इथे थोडंसं परतल्यानंतर मी झाकण लावून ह्याला 10 मिनिट बारीक गॅसवरती शिजवलं होतं आणि त्याला मध्ये मध्ये असं उघडून चेक करायचं की शिजले की नाही शिजले ते बघायचं आणि परत झाकण लावून परत गॅसवरती ठेवायचं जोपर्यंत ते पूर्णपणे शिजलं जात नाही तोपर्यंत. अशा रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. 15 ते 20 मिनिटांनंतर हे चिकन शिजलं होतं आणि त्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे आणि जे बटर खाली उरले त्याच्यामध्ये आपण चमच्याने त्याला खालीवर करून असा खरपूस लालसर रंग येईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचे. हे चिकनचे पीस सगळ्या साईडनी भाजल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून त्याच कढईमध्ये जे बटर उरले त्याच्यामध्ये मी इथं 1 चमचा तेल टाकणार आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल.
आणि तेल टाकल्यानंतर ते थोडं गरम झाल्यावरती जो आपण मसाला जो मिक्स करून घेतलेला आहे सुहानाचा पाण्यामध्ये, तो त्याच्यामध्ये ओतायचा आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर झाकण लावून बारीक गॅसवरती हा मसाला आपल्याला परत 10 मिनिट चांगला शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसेल इथं हा आत्ता पातळ वाटतोय आणि जेव्हा आपण त्याला शिजवून घेऊ 10 मिनिटांनी तर तो असा दाटसर दिसायला लागतो. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर इतरांना नक्की शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आता इथे उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचे आणि मसाला छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. हा मसाला बनवायला खूप सोपा आहे, खूप कमी वेळेत बनतो आणि 3 ते 4 लोकांसाठी भरपूर होते भाजी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला सांगा. ते 10 मिनिट झालेले आहेत, तुम्हाला दिसत असेल की हा मसाला जी ग्रेव्ही आहे ती अशी दाटसर झालेली आहे. मग आपण जे चिकन घेतलं होतं रोस्ट करून भाजून छानपैकी ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि हे चिकन टाकल्यानंतर परत 2 ते 3 मिनिट चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे करताना पण गॅस बारीकच ठेवायचा आहे. चिकन आणि मसाला छान मिक्स करून परत झाकण लावून 5 मिनिट शिजवून घ्यायचे. सुहानाचा इन्स्टंट chicken tikka masala वापरून केलेली ही ग्रेव्ही तुम्ही रोटीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. चवीला खूप छान लागते. इथं परत 5 मिनिट मी ते चिकन त्याच्यामध्ये शिजवून घेतलेले. आता आपण उघडून बघू. त्याला थोडं तेल टाकल्यामुळे तर्री पण आलेली आहे. तुम्ही तेल नाही टाकलं तरी पण चालणार आहे. आणि आपला chicken tikka masala तयार आहे.